अरे यार, मला ना एक छान असं माझ्या घरी फंक्शन आहे आणि मला साडी घालायची आहे आणि मला साडी घ्यायची आहे. साडी तर मी घेईनच, पण मला ब्लाऊज शिवायचा आहे. तो मी ब्लाऊज कशा पद्धतीने शिवू? कारण की मी जेव्हा पण ब्लाऊज शिवते ना, मला ब्लाऊजमध्ये माझे जे हात आहेत ना खूप जाड दिसतात आणि मला ना ते खूपच खराब वाटतं, खूप ऑकवर्ड वाटतं. तर कशा पद्धतीचा ब्लाऊज मी नक्की शिवू, मला काही कळतच नाही आहे बाबा. तर मैत्रिणींनो, हा स्पेशली व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण की मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण सविस्तरपणे छान अशा छोट्या छोट्या टिप्स देणार आहे. जर या टिप्स तुम्ही फॉलो करून ब्लाऊज शिवलात ना, तर खरंच तुमचं ब्लाऊजमध्ये जो हात जाड दिसतो, जो दंड आपला जाड दिसतो, तो अगदी बारीक दिसणार आहे आणि तुम तुमचा जो लुक आहे साडीमधला अगदी हटके दिसणार आहे. आणि कशा पद्धतीने ब्लाऊज शिवायचा आहे, ब्लाऊजचं फॅब्रिक कसं असावं, ब्लाऊजची फिटिंग कशी असावी, ब्लाऊजचे स्लीव्स कशा असावेत किंवा ब्लाऊज कशा पॅटर्नचा असावं, ब्लाऊजचे डिझाईन्स कशा पॅटर्नचे असावेत, हे सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ हा खूप इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे, त्यासाठी व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर hello, me Kiran, welcome to my channel. जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडत असतील, या व्हिडिओमध्ये तुम्हाला इंटरेस्ट असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून जेव्हा केव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला छान असा पाहायला मिळेल. तर चला उशीर न करता आपण लगेच व्हिडिओकडे वळूयात. तर टिप नंबर वन आहे ब्लाऊजचं फॅब्रिक. जेव्हा पण तुम्ही ब्लाऊज वगैरे शिवताना तर लक्षात ठेवायचं आहे की जेव्हा पण तुम्ही फॅब्रिक घेताना तुम्ही किती जाड आहात की किंवा तुमची हाईट किती उंच आहे किंवा तुम्ही इतके आहात, ही गोष्ट लक्षात ठेवून तुम्ही जे जेव्हा पण साडी खरेदी करता तेव्हा ब्लाऊजचं फॅब्रिक कसं आहे हे अजिबात न बघता अजिबात ब्लाऊज कधीही खरेदी करायचं नाही आहे. जर आपले दंड खूप जाड दिसत असतील तर तुम्ही शक्यतो फॅब्रिक जे आहे ते शिफॉन, जॉर्जेट किंवा सॅटिन अशा पद्धतीचं फॅब्रिक असलेलाच ब्लाऊज निवडा. जर असं जास्त एकदम हार्ड कॉटन असेल अशा पद्धतीचे जे ब्लाऊजचे कपडे येतात ते शक्यतो घेणे टाळा. त्याच्यामध्ये काय होतं ना की आपले दंड जे असतात ते ऑलरेडी जाड असतात आणि त्याच्यामध्ये आपण हार्ड कॉटनचे आपण ऑर्गॅन्झाचे ब्लाऊज जेव्हा घालतो ते जास्त फुगीर असतात आणि ते जाड असतात, त्याच्यामुळे आपले दंड अजूनच मोठे दिसतात. तेव्हा शक्यतो फॅब्रिक निवडताना ही काळजी घ्यायची आहे की एकदम सॉफ्ट फॅब्रिक निवडायचा आहे, त्याने जेणेकरून तो ब्लाऊज जो आहे तो परफेक्ट व्यवस्थित शिवला जातो आणि त्याच्यामध्ये जे आपले हात जे आहेत ते अजिबात जाड दिसत नाहीत. जेव्हा पण तुम्ही ब्लाऊजचं फॅब्रिक घेताना तर ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवूनच ब्लाऊजचं फॅब्रिक घ्यायचं आहे. तसेच टिप नंबर टू म्हणजे ब्लाऊजचे स्लीव्ज. आता आपण ब्लाऊजचे स्लीव्ह शक्यतो तुम्ही बघू शकता खूप जाड असेल तर भरपूर साऱ्या ॲक्टर्स जे आहेत ते आपण म्हणतो अरे ही तर किती जाड आहे पण किती छान दिसते साडीमध्ये. तर त्याच्यामध्ये त्या ज्या ॲक्टर्स आहेत ना छोटे छोटे टिप्स फॉलो करतात, त्याच टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. बघू शकता अशा पद्धतीचे तुम्ही लॉंग स्लीव्हचे सुद्धा ब्लाऊज शिवू शकता. जर तुम्हाला लॉंग स्लीव्हचे ब्लाऊज शिवायला आवडत नसतील तर तुम्ही कोपऱ्यापर्यंतचे, जसं मी आता घातलेलं आहे बघू शकता, माझा सुद्धा हात जाड आहे पण मी कोपऱ्यापर्यंतचे स्लीव्ज असलेला ब्लाऊज घातलेला आहे, त्याच्यामध्ये बघू शकता किती छान लुक आलेला आहे. अशा पद्धतीचा तुम्ही ब्लाऊज नक्की वेअर करू शकता.
त्याच्याने काय होते ना की आपले जे दंड आहेत ते कमी जाड दिसतात आणि आपण त्याच्यामध्ये आपसुकच बारीक दिसण्यासाठी छान अशी मदत होते. आणि शक्यतो जर तुम्ही जास्त जाड असाल, तुमचा खांद्याचा भाग, शोल्डरचा भाग जो आहे किंवा हा दंड आहे जास्त जाड असतील तर शक्यतो तुम्ही स्लीवलेस ब्लाऊज घालणं शक्यतो टाळा किंवा जास्त असे फ्रीलवाले इथे मोठे मोठे फ्रील्स येतात तशा पद्धतीचे ब्लाऊज घालणं टाळा. त्याच्याऐवजी तुम्ही लॉंग स्लीव्हचे किंवा हाफ स्लीव्हचे ब्लाऊज घालू शकता. जर तुम्हाला ट्रिपल स्लीव्हचे ब्लाऊज घालायला सुद्धा आवडत नसेल तर तुम्ही शॉर्ट स्लीव्हचे ब्लाऊजसुद्धा घालू शकता. फक्त तो जो जेव्हा तुम्ही ब्लाऊज शिवताना तो अगदी घट्ट फिटिंग अजिबात नसायला हवी, कारण की त्याच्याने काय होते ना की आपल्या स्लीव्हचे पूर्ण लुक निघून जातो आणि आपले दंड आहेत ते भरपूर जाड दिसतात. म्हणून शक्यतो तुम्ही जर छोट्या स्लीव्हचे ब्लाऊज घालत असाल तर अगदी अगदी त्याची फिटिंग जी आहे ती थोडी लूज ठेवायची आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊज शिवलात ना खरंच त्याच्यामध्ये ब्लाऊजचे स्लीव्ज इतके सुंदर दिसतात. तसेच ब्लाऊजचे स्लीव्ज शिवताना नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जेव्हा पण तुम्ही ब्लाऊजचे स्लीव्ज डिझाईन करता किंवा ब्लाऊजचे स्लीव्ज हे शिवून घेता तेव्हा ब्लाऊजच्या स्लीव्जवरती ना भरपूर सारा असं इथे डिझाईन वगैरे केलेलं असतं. अशा पद्धतीचं डिझाईन अजिबात करून घ्यायचं नाही आहे. शक्यतो तुम्ही अशा पद्धतीचे प्लेन ब्लाऊज शिवा. प्लेन ब्लाऊज जितके तुम्ही वेअर कराल ना, जितके तुम्ही स्लीव्ज जे आहेत ते प्लेन ठेवाल ना, तितकाच तुमचा लुक जो आहे तो एक अगदी हटके दिसणार आहे. त्याच्यामध्ये तुम्ही छान अशा बारीकसुद्धा दिसण्यासाठी मदत होणार आहे. तर ह्या छोट्या टिप्स ज्या आहेत त्या लक्षात ठेवूनच अशा पद्धतीचा आपण ब्लाऊज शिवून घ्यायचा आहे. तसेच टिप नंबर तीन म्हणजे ब्लाऊजचा कलर. आता तुम्ही म्हणाल की मी कोणत्याही ब्ला कलरचा ब्लाऊज घातला तरी चालेल का, तर असं अजिबात नाही आहे. जर तुम्ही थोड्याशा बुटक्या असाल आणि थोड्याशा हेवी असाल तर तुम्ही नेहमी हे डार्क कलरचेच ब्लाऊज घालायचे आहेत, जे ब्राईट कलर्स येतात तेच घालायचे आहेत. बघू शकता आता माझी उंची तितकी जास्त नाही आहे, पण मी बघू शकता अशा डार्क कलरचा ब्लाऊज घातलेला आहे. ह्याच्यामध्ये काय होतं की हे डार्क कलरचे ब्लाऊज जे आहेत, ब्राईट कलरचे ब्लाऊज आहेत ते अगदी उठून दिसतात आपल्याला आणि त्याच्यामध्ये आपली उंची जी आहे ती छान अशी उंच दिसण्यासाठी सुद्धा मदत होते. तर नेहमी लक्षात ठेवायचं आहे की जेव्हा पण आपण ब्लाऊज निवडायचा आहे तेव्हा ब्राईट कलरच निवडायचे आहेत. तसेच टिप नंबर चार म्हणजे ब्लाऊजची फिटिंग. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, ब्लाऊजची फिटिंग जर परफेक्ट नसेल तर तुम्ही अगदी कितीही महागडा ब्लाऊज घाला, कितीही सुंदर, कितीही छान असं कापड असलेला ब्लाऊज घाला, तुमचा लुक हा अजिबात चांगला दिसणार नाही, अगदी येड्या गबाळ्यासारखा लुक दिसणार आहे. तर नेहमी लक्षात ठेवायचं आहे ब्लाऊजची फिटिंग ही परफेक्ट असलीच पाहिजे. जेव्हा पण तुम्ही ब्लाऊज शिवायला देताना तुमच्या अंगावरचाच माप द्या, जेणेकरून आपला ब्लाऊज जो आहे तो आपल्या अंगानुसार व्यवस्थित परफेक्ट स्टिचिंग झालेला असावा. जेणेकरून ज तुम्ही कितीही भारीतली साडी घाला, कितीही किंवा किती स्वस्तातली साडी घाला, तुम्ही एखादीला म्हणू शकता की अरे वा, हिची साडी तर किती सिंपल आहे पण किती सुंदर दिसते ना, कारण की त्याच्यावरचा जो ब्लाऊज असतो ना तो अगदी परफेक्ट स्टिच केलेला असतो आणि सगळा लुक जो आहे आपला साडीवरचा तो ब्लाऊजनेच येतो. तर तुम्ही अशा पद्धतीचा ब्लाऊज जर येड्यागबाळ्यासारखा घातला तर तुमच्या साडीवरचा पूर्णपणे लुक जातो. अगदी तुम्ही पन्नास हजाराची साडी घ्या किंवा पाचशेची साडी घ्या, ब्लाऊज जर व्यवस्थित नसेल तर काहीही तुमचा लुक जो आहे तो उठून दिसणार नाही. तर ही गोष्टसुद्धा नेहमी लक्षात ठेवायची आहे. ब्लाऊजची फिटिंग जी आहे ती तुमच्या साईजनुसार, तुमच्या मापानुसारच व्यवस्थित स्टिचिंग झालेली असावी. असा एखादा टेलर निवडा जो तुमचा ब्लाऊज एकदम तुम्हाला परफेक्ट शिवून देतो. अशा पद्धतीच्या टेलरकडे जाऊनच तुमचा ब्लाऊज जो आहे तो छान असा शिवून घ्यायचा आहे.
टिप नंबर पाच म्हणजे ब्लाऊजचे प्रिंट. आता बऱ्याच साऱ्या महिलांना बघू शकता इतक्या मोठ्या मोठ्या प्रिंटवाल्या वगैरे ब्लाऊजचे ब्लाऊज घालतात जे अजिबात दिसायला चांगले दिसत नाहीत. तर असं अजिबात करायचं नाही आहे. तुम्हाला बघायचं आहे की तुम्हाला कुठल्या प्रिंटचं ब्लाऊज सूट होत आहे. मार्केटमध्ये बघू शकता पोळका डॉटवाले किंवा छोटे छोटे फ्लोरल प्रिंटवाले इतके छान छान मार्केटमध्ये ब्लाऊज रेडीमेडसुद्धा अवेलेबल आहेत किंवा तुम्ही स्टिचिंग कपडा घेऊन स्टिचिंगसुद्धा करून घेऊ शकता. जर तुम्ही जास्त हेवी वेटच्या असाल, तुमची उंची कमी असेल, तुमचे दंड जाड असतील तर शक्यतो तुम्ही अशा मोठ्या प्रिंटचे ब्लाऊज न घेता छोट्या छोट्या प्रिंटचे अशा पद्धतीचे ब्लाऊज घ्यायचे आहेत. त्याच्याने काय होतं ना की त्याच्यामध्ये छोट्या प्रिंटचे आपण ब्लाऊज घेतले ना की आपले दंड हे छोटे दिसण्यासाठी छान अशी मदत होते. त्याच्यामुळे शक्यतो मोठ्या प्रिंटचे हे ब्लाऊज अजिबात घ्यायचे नाही आहेत किंवा अशा पद्धतीचे जास्त अशी चमकी वगैरे असणारे चमचमणारे ब्लाऊज हे सुद्धा अजिबात घ्यायचे नाहीत. शक्यतो तुम्ही अशा पद्धतीचे प्लेन ब्लाऊज घाला. अशा पद्धतीचे तुम्ही प्लेन ब्लाऊज घातले ना खरंच इतके सुंदर दिसतात ना, तुम्ही यकीनसुद्धा करू शकत नाही. आपला लुक जो आहे त्याच्यामध्ये खरंच हटके दिसतो. तसंच एक गोष्ट अजून एक लक्षात ठेवायची आहे की बघू शकता मार्केटमध्ये ना अशा पट्ट्यांचे ब्लाऊजसुद्धा अवेलेबल आहेत. तर नेहमी लक्षात ठेवायचं आहे की अशा आडव्या पट्ट्याचे ब्लाऊज हे शिवून घ्यायचे नाहीत. त्याच्यामध्ये आडव्या पट्टीचे आपण ब्लाऊज शिवून घेतले ना की आपल्या जे हाताची रुंदी आहे ती अजून जास्त दिसते आणि त्याच्यामध्ये आपले हात जे आहेत ते ते जाड दिसतात. त्याच्यामुळे नेहमी लक्षात ठेवायचं आहे की जेव्हा पण तुम्ही ब्लाऊज शिवताना तर ब्लाऊजचे जे पट्टे आहेत ते उभे शिवून घ्यायचे आहेत आणि आडवे अजिबात शिवायचे नाहीत. त्याच्यामुळे आपले जे दंड आहेत ते छोटे दिसण्यासाठी छान अशी मदत होते. तर ही सुद्धा गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची आहे. तसेच टिप नंबर सहा, ती सुद्धा टिप इतकी महत्त्वाची आहे. बघू शकता आता मार्केटमध्ये सध्या आरी वर्क वगैरे किंवा थ्रेड वर्क म्हणा, स्टोन वर्क, कुंदन वर्क इतके छान छान ब्लाऊज मार्केटमध्ये भरून मिळतात. अगदी आपल्याला हवे तसे कस्टमाइजसुद्धा करून मिळतात. पण शक्यतो आपण प्रत्येकालाच हे सूट होतात किंवा प्रत्येकाला छान दिसतात असं नाही आहे. जर आपले दाट दंड जे आहेत ते खूप जाड असतील आणि आपण भरपूर अशा पद्धतीने भरीव एकदम वर्क करून घेतलेला असेल आणि ते जर ब्लाऊज आपण वेअर केलं तर आपले दंड ऑलरेडी जाड असतात, अजून एवढं हेवी वर्क आपण हेवी वर्कवाले आपण ब्लाऊज घातले तर अजूनच आपले त्याच्यामध्ये दंड हे जाड दिसतात. त्याच्यामुळे अजिबात तुम्ही असे हेवी वर्कवाले ब्लाऊज जे आहे ते घालणं अवॉइड करायचं आहे. जर तुम्हाला वर्क करून घ्यायला आवडत असेल तर तुम्ही नेकला वगैरे किंवा बॅक नेकला वगैरे वर्क करून घेऊ शकता. त्याच्यामुळे तुमचा लुक जो आहे तो कुठेतरी छान दिसणार आहे आणि तुमचे दंड जे आहेत ते छान असे बारीक दिसण्यासाठी मदत होणार आहेत. तर तुम्ही तुम्हाला जर वर्कवाले ब्लाऊज घालायला आवडत असतील तर तुम्ही छान असं नेकलासुद्धा तुमच्या वर्क करून घेऊ शकता. अशा पद्धतीने वर्क करून घेतलं ब्लाऊज तर दिसायला खरंच सुंदर दिसतं. आणि जर तुम्हाला जास्त जसं घरामध्ये फंक्शन वगैरे आहे, वर्कवाला ब्लाऊज घालायला आवडत असेल तर तुम्ही थोड थोडंसं हाताला थोडंसं वर्क करून घेऊ शकता, छान असं बॅकला वर्क करून घेऊ शकता. अशा पद्धतीने तुम्ही ब्लाऊज जर शिवलात तर खरंच तुमचे दंड जे आहेत ते छोटे दिसण्यासाठी खरंच छान अशी मदत होणार आहे. मी सुद्धा असंच करते.
तर नेहमी लक्षात ठेवायचं, हेवी वेटचे असो, आपले जे दंड आहेत ते खूप जाड असतील तर आरीवर्कचे ब्लाऊज घालणं शक्यतो टाळायचंच आहे आणि अशा पद्धतीने ब्लाऊज घेऊ शिवून घेतलं तर खरंच छान अशी मदत होणार आहे. अशा पद्धतीने आपण जे आपले ब्लाऊज छान असे शिवून घेतले ना तर खरंच आपले दंड जे आहेत ते बारीक दिसण्यासाठी खूप छान अशी हेल्प होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी मी आशा करते. तसंच भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. तसंच भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.